तर aurangjeb पवित्र व्यक्ती, राजकारणासाठी त्याला बदनाम केलं जातं असं मालेगावचे माजी आमदार asifshaikh यांनी वादग्रस्त वक्तव्य केलंय. औरंगजेबानं प्रामाणिक जीवन जगलं, सर्व धर्म समभाव ठेवला असं म्हणत शेख यांनी अकलेचे तारे तोडलेत. टोपी शिवून aurangjeb उदरनिर्वाह करायचा असं वक्तव्यही asifshaikh यांनी केलंय. तर औरंग्याच्या औलादींना कबरीच्या बाजूला आडवं केलं पाहिजे असं म्हणत नितेश राणे यांनी asifshaikh यांच्यावर टीका केली.
aurangjeb एक बहुत पवित्र इंसान थे. aurangjeb ने हमेशा हलाल अपनी टोपी सीकर उनका दो वक्त की रोटी का उन्होंने कमाई खाना खाए और ये एक अच्छी तरीके से aurangjeb सब धर्म सब समाज के इज्जत किया करते थे और सिर्फ राजनीति के लिए उनको बदनाम करना और उनके नाम पर वोट लेने का राजकारण ये महाराष्ट्र में शुरू किया गया है.
अशा माजी आमदार असो की कोणी, हा जो औरंगे औरंग्याच्या पिलावळचा राहिलेला कोणतरी असेल तर त्याला मग आता औरंग्याच्या कबरीच्या बाजूला झोपवण्याचे कार्यक्रम करायला पाहिजे. आमच्या छत्रपती संभाजी महाराजांना हाल करून करून त्यांना मारलं, त्या औरंग्याचे गुणगान कोण ज्या ह्या महाराष्ट्राच्या मातीतून कोण करत असेल ना, मग त्यालाही औरंग्याच्या कबरीच्या बाजूला बस झोपवण्याचा कार्यक्रम मग आमचे शिवभक्त आणि हिंदू समाजाचे हिंदू हिंदुत्व विचाराचे कार्यकर्त्यांनी घेतले ना, तर मग त्यांना चूक म्हणता कामा नये.
मी अ, शिवाजी वाचला, aurangjeb वाचला नाही. म्हणजे छत्रपती शिवराय जगाला माहीत आहे, त्यामुळे मी छत्रपती शिवरायच वाचतो, मी aurangjeb वाचत नाही.